सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपल्या पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात पतीचे, मुलाचे किंवा घरात कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी आवर्जून हा एक उपाय करावा. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, या उपायाने महिलाच्या पतीची प्रगती होईल किंवा महिलांनी केला तर त्यांच्या मुलाची किंवा घरातल्या इतर व्यक्तीची प्रगती नक्कीच होईल. आर्थिक नुकसान झालेले असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात आपल्या बरकत होऊ लागेल, सुख समृद्धी येऊ लागेल. हा उपाय 100% लाभ देणारा आहे. फक्त घरातील महिलांनीच हा उपाय करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून नवीन सुपारी घेऊन यावी. घरी असलेली जे पूजेमध्ये वापर केलेली आहे ना, ती सुपारी आपल्याला अजिबात वापरायची नाही. तुम्हाला एक नवीन सुपारी घेऊन यायची आहे. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी किंवा संध्याकाळी, कोणत्याही दिवशी तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी आणि ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून त्याची पूजा करावी. त्यानंतर अगरबत्ती, तुपाचा दिवा ओवाळावा आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ, म्हणजेच सुपारी समोर ठेवली असेल तर सुपारीच्या समोरच बघत तुम्हाला 21 वेळेस हा मंत्र बोलायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला 21 वेळेस बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आणि सफेद रंगाच्या कापडामध्ये सुपारी तुम्हाला बांधायची आहे. सुपारी बांधून झाल्यानंतर ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारात लावायची आहे. म्हणजेच मुख्य दाराच्या वरच्या भागात कोणत्याही साईडला, उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कोणत्याही बाजूला तुम्ही ती बांधायची आहे. वरच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही जिथे पाहू शकाल ना तिथे आपल्याला ही सुपारी बांधायची आहे. म्हणजेच आतल्या साईडने आपल्याला ही सुपारी बांधायची आहे, बाहेरच्याला कोणालाही दिसणार नाही. घराच्या मेन दाराला ही सुपारी बांधा. आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला बांधू शकता.
घरातील प्रत्येक महिलांनी आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी उपासना करते, व्रत वैकल्य करते. का करते? तर आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, प्रत्येक कामात यश येण्यासाठी, दिवसानुदिवस आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, उन्नती होण्यासाठी. त्यासोबतच जर तुम्ही उपायाची जोड ठेवली तर तुमच्या पतीची प्रगती नक्कीच होईल. घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात तुमच्या सुख समृद्धी नांदू लागेल, घरामध्ये भरमसाठ पैसा येईल. तर आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी प्रत्येक घरातल्या महिलांनी हा उपाय जरूर करावा, कारण की हा उपाय 100% लाभ देणारा आहे. आपल्या पतीकडे भरमसाठ पैसा येण्यासाठी हा उपाय जरूर करावा. 100% पैसा येणार म्हणजेच येणार. मात्र उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड मात्र नक्की ठेवा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.